हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर मी आज सादर करते आहे एक नवीन विषय, गोष्ट छोटी डोंगराएवढी. याच्यामध्ये श्रेय लाटणे. <laughs> श्रेय लाटणे मुळात कसं असतं माहिती आहे का? अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत आणि अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजा जेव्हा माणसाच्या पूर्ण होतात त्यानंतर सगळ्यात मोठी गरज जी निर्माण होत असते ती म्हणजे पैसा. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पैशाने तुमचं ध्येय साध्य करत असतात आणि पैशाबरोबर मग प्रतिष्ठा हा एक नवीन संकल्पना आहे. प्रतिष्ठा मिळणं, आपल्या कामाला प्रतिष्ठा मिळणं किंवा आपण आपल्याला स्वतःला मान सन्मान मिळणं ही माणसाची गरज निर्माण होते. तर अन्न, वस्त्र, निवारा याच्याबरोबर ही एक इमोशनल अशी गरज आहे की जी प्रतिष्ठा, जी माणसाला वाटत असतं की मला माझं सगळ्यांनी उदो उदो करावा, मला सगळ्यांनी मान द्यावा, मला सगळ्यांनी छान म्हणावं, मी जे करतो आहे त्याची शाबासकी द्यावी. लहानपणापासून शाळेमध्ये कुठलंही काही हे केलं की मग शाबासकी मिळवण्याची अशी एक लहानपणापासून चढाओढ मुलांमध्ये निर्माण होते आणि मग माझा पहिला नंबर किंवा मी हे केलं, मी ते केलं असं सांगण्याची मुलांमध्ये एक चढाओढ निर्माण होते आणि मग हीच सवय पुढे जाऊन आणि मग ती अंगामध्ये रुजते, विचारांमध्ये रुजते आणि मग जेव्हा तुम्ही सगळ्या गोष्टींचं क्रेडिट हे स्वतः घ्यायला लागतात तेव्हा तुमचे त्रास वाढायला लागतात आणि मग अशा वेळेला माणूस हळूहळू अपयशाकडे जायला लागतो. त्यामुळे जे यशस्वी लोकं असतात ना ते नेहमी आपल्या कामाचं क्रेडिट हे दुसऱ्या लोकांना देतात, कारण कुठलंही काम जे असतं ते पूर्ण करण्यासाठी ते एकट्याने पूर्ण होत नाही, ते पूर्ण करण्यासाठी बऱ्याच जणांचा हातभार लागलेला असतो आणि ज्याचं त्याचं ड्यू क्रेडिट त्या त्या व्यक्तीला मिळणं हे गरजेचं असतं. त्यामुळे बऱ्याच लोकांना क्रेडिट लाटण्याची किंवा श्रेय लाटण्याची अशी सवय असते. म्हणजे हे तर अगदी नेहमीचं उदाहरण आहे की मुलाचं लग्न झालं की सासूबाई सुनेचं क्रेडिट लाटण्याचा प्रयत्न करतात. किंवा माझ्या आठवणीमध्ये माझ्या एक नातेवाईक बाई होत्या, तर त्या दुसऱ्या कोणीतरी केलेली असेल भाजी आमटी तर त्याच्यामध्ये फक्त पळी अशा फिरवायच्या <laughs> आणि मग असं सगळ्यांचा समज व्हायचा की त्यांनीच ती भाजी आमटी केलेली आहे. तर हे पण एक क्रेडिट लाटणं असतं. आजच्या काळामध्ये लेखक लोक जे असतात तर दुसऱ्या म्हणजे आता ही एक नवीन साहित्य चोरीचा जो प्रकार आहे की दुसऱ्या कोणीतरी लिहिलेलं एखादी कथा असते, कविता असते आणि ती निनावी नावाने फिरत असते. तर हे पण एक प्रकारचं त्या व्यक्तीचं म्हणजे त्या लेखकाचं किंवा त्या कवीचं क्रेडिट लाटण्याचाच हा एक प्रकार आहे. तर क्रेडिट लाटण्याची अशी एक मनोवृत्ती लोकांची बनत जाते आणि ही अतिशय वाईट असते. कारण कसं असतं माहिती का, जेव्हा एखादी गोष्ट चांगली घडते तेव्हा आपण मी केलं, मी केलं, मी केलं असं म्हणण्याची बऱ्याच जणांना सवय असते. पण त्याबरोबर जेव्हा एखादी गोष्ट वाईट घडते किंवा एखाद्या गोष्टीचं नुकसान होतं किंवा एखादी गोष्ट ही जमत नाही तेव्हा मी नाही त्यातली <laughs> असं म्हटलं जातं. मी नाही त्यातली. आणि <laughs> अजून एक म्हण आहे, पूर्ण सांगत नाही. तर अशा पद्धतीने आपल्या अपयशाचं खापर हे दुसऱ्यावरती फोडलं जातं किंवा मी केलेलं नाही, मी शेंगा खाल्ल्याने मी सालं उचलणार नाही, अशा पद्धतीने वेगळ्या अर्थाने लोक रोजच्या लाईफमध्ये रोजच्या जगण्याच्या ह्याच्यामध्ये वापरत असतात. तर मुळामध्ये माहिती कसं असतं माहिती का, यशाचे बाप अनेक असतात, यशाचे बाप अनेक असतात, पण अपयश हे नेहमीच अनाथ असतं. अपयश हे नेहमी अनाथ असतं. कारण यशाचं क्रेडिट घ्यायला सगळेजण तयार असतात, पण अपयशाचं क्रेडिट मात्र कोणीही घेत नाही. आणि शक्यतो लोकांची अशी एक सवय असते की दुसऱ्या कोणीतरी काहीतरी काम केलेलं आहे आणि त्या कामाचं क्रेडिट आपण लाटणं. आणि असं म्हटलं जातं, ईर्ष्या किंवा ती जी चढावड असते त्यामधनं हे क्रेडिट लाटलं जातं. तुम्हाला ऑफिसमध्ये असे बरेच लोकं दिसत असतील आजूबाजूला की जे छोट्या छोट्या गोष्टींचं क्रेडिट घेतात. किंवा राजकारण्यांना असं म्हटलं जातं की आधीच्या कुठल्या तरी राजकारण्याने किंवा सरकारने एक काम केलेलं असतं आणि पुढचं सरकार ते फक्त ते फॉलोअप घेतं आणि मग क्रेडिट मात्र हे सरकार घेऊन जातं. पण बऱ्याच वेळेला असं होतं की क्रेडिट किंवा श्रेय हे नेहमी दुसरं कोणीतरी घेऊन जातं आणि मग ज्याने ते खरंच तन मन धनाने काम केलेलं असतं त्याला मात्र खूप वाईट वाटतं. कारण कसं असतं माहिती आहे का, की ज्याने ते काम केलेलं आहे तो व्यक्ती ते विसरणार नसतो की त्याची मेहनत, त्याचं सगळं जे त्याच्यामधला विचार असतो, त्याची जी बुद्धी असते, त्याचं क्रेडिट त्याला न देता दुसऱ्याच कोणीतरी त्याच्यावरती हक्क सांगितलेला असतो. म्हणजे ज्याला काही पाळं मुळं असं काहीही नसतं असा व्यक्ती त्या गोष्टींवरती हक्क सांगतो तेव्हा जो काही त्या गोष्टीचा खरा मालक असतो, यशाचा खरा मालक असतो, तर तो व्यक्ती दुखावला जातो. त्यामुळे त्या त्या व्यक्तीचं क्रेडिट हे त्या त्या व्यक्तीला हे दिलंच गेलं पाहिजे. कारण कुठलीही गोष्ट जी असते ना, ते एक सामूहिक अशी क्रिया असते आणि त्यामध्ये सगळेजण जे मिळून काम करतात ते महत्त्वाचं असतं आणि त्या सगळ्यांचा हातभार लागल्यामुळेच ती गोष्ट यशस्वी होत असते. त्यामुळे तुम्ही नेव्हीचं उदाहरण बघा किंवा इंडियन आर्मीचं उदाहरण बघा, ते कसा एक एकीचं बळ असतं, सगळे मिळून आणि तो सगळा टास्क केला जातो आणि मग त्यातनं सगळं जे फळ असतं तर ते यश जे असतं ते सगळ्यांचं असतं. त्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवायचं की एकीचं बळ हे फार मोठं असतं एकट्याच्या बळापेक्षा. त्यामुळे क्रेडिट शक्यतो कधीही कोणाचंही लाटायचं नाही, कोणाच्याही यशावरती आपला हक्क सांगायचा नाही. आणि जो कोणी असा क्रेडिट लाटण्याचा प्रयत्न करतो ना, ती मानसिकता अशी असते की ते नेहमी तुमचा दुस्वास करत असतात आणि तुमच्याशी स्पर्धा करत असतात आणि ते तुमच्या पुढच्या रस्त्यामध्ये काटे पसरवणार असतात. त्यामुळे हे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये हे नेहमीच असतं. हे जे राजकारण चाललेलं असतं ना, ह्याला डर्टी पॉलिटिक्स असं जे म्हणतात, तर हे क्रेडिट लाटणं हे असंच एक डर्टी पॉलिटिक्स असतं. जावा जावांमध्ये जावा जावा उभा दावा, हा सगळा जो प्रकार असतो ना की एकीने काम करायचं आणि दुसरीने क्रेडिट घेऊन जायचं, एकीने मरमर मरायचं आणि दुसरीने मात्र छान शौकीने सगळं काही पुढे पुढे होऊन आणि छानपैकी असं दाखवायचं की जणू काही मीच केलेलं आहे. तर हे सगळं खूप चुकीचं आहे. विंदा लाडके विंदा यांची एक कविता आहे, मला खूप आवडते ही कविता, म्हणून आज थोडक्यात सांगते आहे. कवितेचं नाव आहे श्रेय ज्याचे त्यास द्यावे. विंदा करंदीकर. हां. उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा, उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, तीन कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तरी तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे, सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. दुप्पटीने देतसे जो ज्ञान आपले घेतलेले, तो गुरूंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. किती छान सांगितलंय विंदांनी. विंदा हे म्हणूनच मला आवडतात, खूप विचार प्रवर्तक असं ते लिहायचे आणि खूप छान लिहायचे, म्हणून विंदांच्या कविता आवडतात. तर आता जेव्हा श्रेय हा विषय निघालेला आहे तेव्हा माझा मोबाईल हा बंद पडण्याच्याच ह्याच्यात आहे, त्याच्यातलं स्टोरेज झालं आहे जास्त, त्यामुळे मी अद्वैतच्या फोनवरनं हा व्हिडिओ करते आहे. त्यामुळे ह्याचं क्रेडिट जे आहे ते अद्वैतला. या सगळ्या ज्या छोट्या छोटी गोष्टी असतात ना, या नेहमी माणसाने लक्षात ठेवल्या पाहिजे. जेव्हा तुम्ही गोष्टींचं ड्यू क्रेडिट त्या त्या व्यक्तीला देतात ना, तेव्हा ती व्यक्ती तर सुखावतेच. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनाचा मोठेपणा वाढतो आणि तुमची प्रगती होते. तुम्ही एक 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 गोष्ट प्रगती करत जातात, एक एक काय म्हणतात त्याला पाऊल, हे यशाची शिखरं ही पादाक्रांत करत जातात. त्यामुळे ड्यू क्रेडिट हे ज्याचं त्याला दिलंच पाहिजे. बरं, आता विषय निघाला आहे तर आज मी ही बाटिक प्रिंटची अशी मस्त साडी नेसलेली आहे आणि त्यावरती मॅचिंग ब्लाऊज आहे, तशीच हिरवी हिरवी टिकली आहे, हिरवे हिरवे कानातले आहेत. <laughs> तुम्ही म्हणतात कोणाचं काय कोणाचं काय, तर ही जी गंमत असते ना ही फार गरजेची असते. रोजच्या जगण्यामध्ये तुम्हाला छान मस्त आनंदी राहणं हे फार गरजेचं असतं. तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. जर कोणाला अशी श्रेय लाटायची कळत न कळत जर सवय असेल तर ती आत्ताच बंद करा, कारण काय माहिती ह्याचे परिणाम दूरगामी खूप वाईट होतात, नातेसंबंध बिघडतात, तुमची पत कमी होते, तुम्हाला लोक टाळायला लागतात आणि ही तुमच्या ग्रोथच्या दृष्टीने, तुमच्या पर्सनल ग्रोथच्या दृष्टीने अजिबात चांगली गोष्ट नसते. त्यामुळे श्रेय ज्याचे त्यास द्यावे असं विंदा सांगतात ना, तर ते नेहमी लक्षात ठेवा. व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून सांगा. minal adwait या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला सगळ्यांना मी क्रेडिट देते आहे, सगळ्यांना thank you. तुम्ही वेळात वेळ काढून मला भेटायला येतात, माझे चॅनलवरचे व्हिडिओज बघतात आणि तुमच्याशी बोलण्यातनं, तुमच्या कॉमेंट्समधनं मला काही ऊर्जा मिळत असते. त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना thank you so much. Have a good day.